माझी परिस्थिती सध्या जपानसारखी झाली आहे. जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात. त्याप्रमाणे उद्धव ठाकरेला रोज धक्क्यावर धक्के, त्यामुळं आता मी धक्का पुरुष झालोय. 2 महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना हे विधान केलं होतं. पण त्याचवेळी आपल्याला धक्के देणाऱ्यांना एकदाच असा धक्का देऊ की मग ही चिंताच राहणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला होता. पण गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंना बसणारे धक्के कमी होताना दिसत नाहीये. ठाकरे गटाला लागलेली गळती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यातच आता ठाकरे गटातले अंतर्गत वादही चव्हाट्यावर येताना दिसताय. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरे गट आपली ताकद सिद्ध करेल अशी चर्चा असतानाच ठाकरेंना बसणाऱ्या धक्क्यामुळे उद्धव ठाकरे गट गणल्याचंही बोललं जातंय. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे गटाला गळती कशी लागलीये आणि त्यामुळं ठाकरेंचं कसं नुकसान झालंय त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता उद्धव ठाकरे गणले आहेत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे पक्षाला लागलेली गळती. पक्षफुटीनंतर ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणावरती आउटगोईंग झालं. अनेक ज्येष्ठ नेत्यांनी शिंदेंची साथ दिली, पण लोकसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीच्या बाजूने असलेलं वातावरण बघता काही नेते ठाकरे गटामध्ये सहभागी झाले होते. पण विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे आणि महाविकास आघाडीला आलेल्या अपयशानंतर ठाकरे गटाला पुन्हा ओहोटी लागल्याचं चित्र आहे. मुख्य म्हणजे जे नेते उद्धव ठाकरेंकडे बाहेरून आले त्यांनीच पक्षातून एक्झिट घेतल्याचं बघायला मिळतंय. मुंबईनंतर जो कोकण ठाकरेंचा बालेकिल्ला होता त्यालाच मोठं खिंडार पडलं. इथल्या बड्या नेत्यांसोबतच स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनीही साथ सोडल्यामुळं कोकणामध्ये ठाकरेंची ताकद कमी झाली. असंच काहीसं मराठवाड्याबद्दल बोलता येईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेच्या आधी भाजपमधून ठाकरे गटात आलेल्या राजू शिंदेंनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राजू शिंदेंचा संभाजीनगरच्या स्थानिक राजकारणावरती होल्ड आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये संजय शिरसाटांच्या विरोधामध्ये त्यांना लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. त्यामुळं राजू शिंदेंचं पक्षातून जाणं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरेंना महागात पडू शकतं. आता मुंबई हा ठाकरेंचा हक्काचा गड, पण इथंही ठाकरेंना डॅमेज करण्याचे प्रयत्न जोरदार सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईमध्ये एकामागोमाग एक ठाकरेंचे महत्त्वाचे नेते गळाला लावताय. अलीकडेच माजी नगरसेविका आणि ठाकरे गटाच्या प्रवक्त्या संजना घाडींनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांचे पती माजी नगरसेवक संजय घाडी यांच्यासह मुंबईतील जवळपास 18 पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची साथ सोडली. त्यामुळं मुंबई महापालिका काबीज करण्यासाठी ठाकरे सगळे प्रयत्न करत असताना इथंही पक्षाला गळती लागल्याचं बघायला मिळतंय. कोल्हापुरातही कागलचे माजी आमदार संजय घाडगे आणि गोकुळचे संचालक अमरीश घाडगे यांनी सुद्धा भाजपची वाट धरली आहे. त्यामुळं महापालिका निवडणुकांसाठी आपली ताकद वाढवण्याची गरज असताना ठाकरे गटाचा पाय मात्र आणखी खोलामध्ये जाताना दिसतोय. याचा फटका ठाकरेंना बसण्याची शक्यता आहे.
उद्धव ठाकरे गंडत असल्याचं दुसरं कारण म्हणजे अंतर्गत वाद. जेव्हा पक्षाला उभारी देणं गरजेचं असतं तेव्हा पक्षातील कार्यकर्त्यांपासून बड्या नेत्यांपर्यंत एकमेकांनी एकत्र काम करणं गरजेचं असतं. पण ठाकरे गटामध्ये मात्र पक्षाच्या कठीण काळातही अंतर्गत वाद रंगल्याचं बघायला मिळतंय. ठाकरेंचे माजी खासदार chandrakant khaire आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यातून सध्या विस्तवही जात नाहीये. अंबादास दानवे यांनी रविवारी ठाकरे गटाच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्या मेळाव्याला पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरेंना बोलवण्यात आलं नाही. त्यामुळं पक्षातील वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. याबाबत चिडलेले खैरे म्हणाले की दानवे आम्हाला कचरा समजता का? शिवसेना मी वाढवली, त्यासाठी मी जेलमध्ये गेलो, लाठ्या काट्या खाल्ल्या, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मी मंत्रिपदापर्यंत पोहोचलो. मग नंतर ते आले, येऊन काय केलं तर फक्त काड्या करण्याचं काम केलं. अंबादास यांनी मेळाव्याबाबत मला काहीही सांगितलं नाही. अंबादास दानवे हे स्वतःला खूप मोठं समजतात, मात्र आता किती आणखी 2 ते 4 महिनेच त्यांचं पद आहे. आता त्यांच्या वर्तणुकीची तक्रार उद्धव ठाकरेंकडे करणार आहे असं खैरेंनी सांगितलं. खैरेंनी सांगितल्याप्रमाणे मंगळवारी ते मुंबईमध्ये मातोश्रीवर दाखल झाले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांनी अंबादास दानवेंची तक्रारही ठाकरेंकडे केल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं दानवे खैरे वादावरती ठाकरे आता काय तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसं बघायला गेलं तर या वादाचा ठाकरेंना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही फटका बसल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं आता आगामी महापालिका निवडणुकांच्या आधी या दोन बड्या नेत्यांमधला वाद चव्हाट्यावर आल्यानं ही ठाकरेंसाठी धोक्याची घंटा असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं अंतर्गत वादानं आता ठाकरे गट पुन्हा एकदा डॅमेज होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे गंडत असल्याचं तिसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे टीकेचं राजकारण आणि संभ्रम. शिवसेनेची शकल झाल्यानंतर ठाकरे गटाकडून शिंदे गट आणि भाजपवरती सातत्यानं टीका करण्यात आली. आताही त्या टीकेची धार कमी झालेली नाही. खासदार संजय राऊत, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे हे दोन्ही नेते भाजप आणि शिंदेंवरती आगपाखड करताना दिसतात. आताही अमित शहांच्या दौऱ्यावरून आणि त्यांनी औरंगजेबाच्या समाधीच्या केलेल्या उल्लेखावरून ठाकरे गटानं यांच्यावरती टीका केली. त्यावरून भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही संजय राऊतांना चोख प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरेंना सत्तेसोबत यायचंय पण त्यांना कुणी घेत नाही, त्यामुळं संजय राऊत अमित शहांचा दुस्वास करतात. मुंबईत त्यांचे 97 नगरसेवकांपैकी 57 नगरसेवक शिंदेकडे गेले, तरीही राऊतांचं दुषणे देणं थांबत नाही. जर ते सत्तेसोबत आले नाहीत तर त्यांना मुंबईत नगरसेवक पदासाठीही माणूस मिळणार नाही अशी टीका चंद्रकांत दादांनी केली. आता चंद्रकांत पाटील यांनी जरी राऊतांना प्रत्युत्तर दिलं असलं तरी ठाकरेंना सत्तेसोबत यायचंय म्हणजेच भाजपसोबत यायचंय हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यालाच धरून शिंदेच्या सेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी ठाकरेंबाबत एक धक्कादायक दावा केला. जेव्हापासून आम्ही उठाव केला त्या दिवसापासून उबाठा गटाला भाजपसोबत जायचंय.
फक्त एकनाथ शिंदेंना रोखण्यासाठी ते कोणतीही तडजोड करायला तयार होते, पण सगळे प्रयत्न करून ते थकले. त्यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी तुम्हाला बंदी असल्याचं सांगितलंय असं शिरसाट म्हणाले. त्यामुळं एकीकडं भाजपवर टीका करायची आणि दुसरीकडं त्यांच्याशी संधान साधण्याचा ठाकरे प्रयत्न करत असल्याचं युतीच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. भाजप आणि ठाकरे एकत्र येणार या चर्चा सारख्या होत असतानाच थेट नेत्यांकडून अशी वक्तव्य आल्यानं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही संभ्रम निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. एकीकडे टीका करून भाजपशी हात मिळवणी करण्याचा ठाकरेंचा छुपा प्लॅन आहे का, असाही प्रश्न आता निर्माण होत आहे. त्यामुळेच ठाकरेंभोवती संशयाचं वातावरण निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. आता निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून उद्धव ठाकरे राज्यभरामध्ये आपलं बळ वाढवण्यासाठी प्रयत्न करताय, पण एकीकडं हे सगळं होत असतानाच या तीन कारणांमुळे मात्र ठाकरे डॅमेज होत असल्याची चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंची स्ट्रॅटर्जी खरंच गंडत चालली का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.